आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेडमध्ये भगवान कोकरे व गोशाळेविरोधात ग्रामस्थांचा मोर्चा. अनधिकृत गोशाळा हटवण्याची व कठोर कारवाईची मागणी. लोटे औद्योगिक वसाहतीतील अनधिकृत गोशाळा तसेच मुलींच्या शोषण प्रकरणी आरोपी भगवान कोकरे यांच्याविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी लोटे परिसरातील शेकडो ग्रामस्थांनी गुरुवारी दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी खेड शहरात मोर्चा काढला. मोर्चेकऱ्यांनी खेड तहसील कार्यालय व पोलीस ठाण्यावर धडक देत तहसीलदार सुधीर सोनवणे आणि पोलीस निरीक्षक विवेक अहिर यांना निवेदन सादर केले. या निवेदनात लोटे औद्योगिक वसाहतीत सुरू असलेली अनधिकृत गोशाळा तातडीने हटवावी आणि मुलींच्या शोषण प्रकरणातील आरो आरोपींवर कठोर का शिक्षात्मक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. या मोर्चात माजी उपसभापती सचिन आंबरे, माजी पंचायत सदस्य अंकुश काते, महिला आघाडीच्या अरुणा आंबरे, श्री बेलोसे, सीमा शेठ, अनुराग उतेकर यांच्यासह लोटे पंचक्रोशीतील नागरिक, महिला वर्ग, पीडित मुलींचे पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आता दोन तीन वेळा त्याच्यावरती एफ I R दाखल करतात. परंतु साहेब, आमची विनंती आहे की पोलिसांनी सुद्धा कठोर शिक्षा म्हणजे त्वरित आहे सुरू केली आहे, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.
मोर्चादरम्यान आंदो आंदोलकांनी प्रशासनाने या मागणीवर तातडीने कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
प्रशासनाला आम्ही तुम्हाला एवढी विनंती विनंती करतो की ते अनधिकृत आहे, एम I D सुद्धा आम्हाला हे केलं तर साहेब हा विषय तुम्ही मनावर घेऊन त्या अनधिकृत गोशाळा ती बंद करावी आणि तिच्या परिसराला मोकळं करावं, मोकळा श्वास घेऊ द्यावा अशी तुम्हाला विनंती करतो. यासाठी
निवेदन दिलंय तुम्ही, अं, काय नक्की मागण्यात आणि काय कशा संदर्भात दिलेलं आहे निवेदन?
हे भगवानदास कोकरे महाराज यांनी लोट्यामध्ये जे गुरुकुल स्थापन केलेलं आहे त्या गुरुकुलमध्ये या लोटे परिसरातील ज्या मुली शिक्षण शिक्षण घेत होत्या त्या पीडित मुल मुलींवरती गैरवर्तणूक करून त्यांनी अत्यंत घाणेरडा प्रकार जो केला आहे त्या पीडित मुलीने जे तक्रार दाखल केलेली आहे त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. पोलिसांचं सुद्धा अभिनंदन आहे की त्यांनी ही घटना त्वरित त्या घटनेचं गांभीर्य घेऊन लक्षात घेऊन त्या भगवानदास कोकरेवरती कडक ॲक्शन घेतलेली आहे, त्यांना अटक सुद्धा केलेली आहे आणि पोस्को अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. मला या बाबतीत अभिनंदन करायचं आमचे खोपकर साहेब जे फुलवंडीचे वकील आहेत त्यांनी सुद्धा ह्या विषयामध्ये पीडित पीडित मुलीच्या वडिलांना आधार देऊन कोणत्या प्रकारची कोणत्या प्रकारची बिदागी न घेता त्या वडिलांना आधार देऊन त्याच्यावरती सगळे जे लागलेले सपोर्ट आहे तो पूर्ण सपोर्ट त्यांनी केलेला आहे, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. तहसीलदार तहसीलदार साहेबांना मी निवेदन केलेलं आहे, पण ह्या तुमच्या माध्यमातून आम्हाला प्रशासन, पोलीस प्रशासन आणि तहसीलदार प्रशासन यांना विनंती आहे की जो हा प्रकार घडलेला आहे याच्यावरती कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि जो तिथं अनधिकृत जे गुरुकुल चालू आहे ते उद्ध्वस्त करावं अशी मी या तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो.
ठिकाणी आज पंचक्रोशीतील सर्व नागरिक या ठिकाणी आज एकवटलेले दिसत आहेत आपल्याला. तालुक्यामधनं एक नराधम या आपल्या लोट्या पंचक्रोशीमध्ये गायींच्या गोशाळेच्या नावाने इथे गेले अनेक वर्ष गोहत्येचा या ठिकाणी कांड करत आलाय. गेले आपण पाच सहा वर्षापूर्वी आपण बघितलंय, या पंचक्रोशी लोटे पंचक्रोशीतले अनेक नागरिक तर घराबाहेर होते, कारण त्याला कारणीभूत सुद्धा हाच होता. आणि आता मुलांच्या माध्यमातून हा नको ते छळ करतोय. त्याच्यासाठी आपण निवेदन देण्यासाठी आज आपण इथं आलो आहोत. मी पोलीस प्रशासनाचं देखील कौतुक करतो. तहसीलदारांना पण आपण निवेदन दिलंय. ही तर सुरुवात आहे, याच्या पुढे आणखीन मोठ्या पद्धतीने आंदोलन उचललं जाईल जर त्याच्यावरती आणखीन कठोर कारवाई नाही झाली तर. या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना ग्वाही देतो. जे कोण त्याच्यामध्ये पीडित आहेत त्या कुटुंबांच्या सोबत आम्ही सर्व इथले पंचवीस लोक या ठिकाणी त्यांच्या सोबत आहोत, एवढंच या ठिकाणी निवेदन करतो आणि हा लढा पुढे चालू राहील असं या ठिकाणी जाहीर करतो.
एक कृत्य आपल्या खेड शहरात जे झालेलं आहे ते निंदनीय आहे, लक्षात घ्या. आणि ह्याची दक्षता आहे ना, महिला आयोगाचे जे महाराष्ट्राच्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर, त्यांनी मला शब्द दिला आणि पीडित महिला परिवाराला पण शब्द दिला आहे. आणि गावातली जी लोकं होती, सुशांत पण तिथे होते उपस्थित, त्यांच्या समोरच त्यांच्या टीमनी शब्द दिला आहे की त्या ह्याच्यामध्ये पर्सनली लक्ष देणार आहेत आणि जो आरोपी आहे त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्याची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे.